ते वोटिंग झालं. काही दिवसापूर्वी गावात पाच दिवस लाईट नव्हती. तरी पाच दिवस गावात लाईट नसली तरी मोढऱ्यातले माझे जे बांधव आहेत शंभर टक्के माझ्या बा बाजूने राहतात, म्हणून वीस वर्ष मोढऱ्यामध्ये एक हाती सरपंच आमचा बसतो. बोलू दे ना.
बोल बोल.
आणि मला माझ्या नेत्यांनी संजू परब तू स्थानिक आहेस, त्याच्यामुळे ह्यावेळी आमदारकीसाठी माझ्यासमोर तुझंच नाव आहे असं माझ्या नेत्यांनी मला सांगितलं आणि तू तयारीला लाग. त्याच्यामुळे मला नेत्यांचा आदेश मिळालेला आहे की या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीमधून संजू तू कामाला लाग अशी मला वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिलेला आहे. कुठच्या कार्यकर्त्यांनी किंवा आणि कोणत्या जिल्हाध्यक्षांनी दिलेलं नाही. मला नेत्यांनी सांगितलेलं आहे की तू कामाला लाग. त्याच्यामुळे नेत्यांचा आदेश मानून मी स्थानिक म्हणून यापुढे आमदारकीची तयारी करेन आणि सावंतवाडी नगराध्यक्ष या नात्याने बघेन की अल्पसंख्याक कशासाठी लांब गेले त्याचा अभ्यास करेन.